कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई गोवा महामार्गाचं काम गेली अनेक वर्ष रखडले असून नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. अनेक आंदोलने आणि आश्वासनानंतरही रस्ता पूर्ण न झाल्यानं अपघातात अनेकांचे प्राण गेले आहेत. या पार्श्वभूमीवर मुंबई गोवा जनाक्रोश समितीने आक्रमक भूमिका घेत आंदोलन पुकारले आहे. पनवेलच्या पळस्पे येथे पाटपूजा करून या आंदोलनाची सुरुवात झाली. मोठ्या संख्येनं कोकणातील नागरिकांनी यात सहभाग घेत सरकारविरोधात घोषणाबाजी केली. पुढचे आंदोलन पेण येथे होणार असून त्यानंतर लांजा ते थेट मुख्यमंत्र्यांच्या मुंबईतील बंगल्यापर्यंत मोर्चा नेण्याचा निर्धार आयोजकांनी व्यक्त केला आहे.
नाही, महत्वाचं म्हणजे कोकणकरांवर हा अत्याचार होण्याचं मूळ कारण म्हणजे काय, नेहमी तुम्ही बघा असाल आपल्याही माध्यमातून सगळ्या प्रचार माध्यमांच्या टीव्ही चॅनलवर चाकरमानी कोकणात जातोय. चाकर म्हणजे काय तर गुलाम. तर आम्ही गुलाम राहिलो आहोत का? आज आमच्या समितीचे अध्यक्ष सुद्धा एक मोठे व्यावसायिक आहेत, आम्ही सुद्धा छोटा मोठा व्यवसाय करतोय. मुळामध्ये कोकणवासियांना चाकरमानी बोलणं सोडलं पाहिजे. चाकर म्हणजे गुलाम. आम्ही आज गुलामगिरीतून मुक्त होऊन आम्ही स्वतःचं एक काहीतरी अस्तित्व निर्माण करून कोकणामध्ये जातोय. चाकर बोलत असल्या कारणाने आज आम्हाला दुजोरापणे देत आहेत. मगाशी बोलल्याप्रमाणे जर समृद्धी महामार्ग मोठ्या प्रमाणात कमी कालावधीमध्ये सातशे एक किलोमीटर असलेला समृद्धी महामार्ग हा पाच वर्षात होतोय, परंतु साडेचारशे किलोमीटर असलेला जर Konkan Mumbai Goa express highway जर होत नसेल तर दुर्दैव आहे. महत्वाचं म्हणजे काय, इकडे टोल नाके, जो टोल नाक्याचा मुख्य विषय आहे. मुंबईमधले काही टोल नाके आता आम्ही इथे येताना बघितले घेत नाही, परंतु आज आम्ही कोकणात सुद्धा जाताना रस्ता होत नाहीये परंतु टोल नाके होत आहेत. म्हणजे काय, एका बाजूने लोकांना मारत जायचं, दुसऱ्या बाजूने टोल नाके बांधून सरकारच्या माध्यमातून शासनाच्या माध्यमातून गोरगरिबांची लूट करत राहायची. यापुढे कोकणातला एकही माणूस जरी रस्ता पूर्ण झाला, टोल नाके झाले तरी सुद्धा आम्ही टोल काय भरणार नाही. आम्ही आमच्या घरी जायला टोल कशाला भरायचा? त्यासाठी आज जी आंदोलनाची सुरुवात, कारण की मुंबई गोवा महामार्गाची सुरुवातच या पळस्पे फाट्यापासून झालेली आहे. एन एच सिक्स्टी सिक्स जो बोलतो या मॅपवर सुद्धा इथून सुरुवात होते, म्हणून आम्ही आमच्या आंदोलनाची सुरुवात सुद्धा जो आज गणपती बाप्पांचा पाटपूजन सोहळा आहे, कारण की आपण सगळीकडे बघत असाल महाराष्ट्रामध्ये सगळीकडे गणपती बसतो, तिकडे पाटपूजन सोहळा होतो, पण आम्ही या समितीच्या माध्यमातून ह्या गणपती बाप्पाला सुद्धा आम्ही एक नाव दिलेलं आहे, मुंबई गोवा महामार्गाचा महाराजा. मग या महामार्गाच्या महाराजाचा आज पाटपूजन सोहळा या पळस्पे या ठिकाणून होतोय आणि सत्तावीस तारखेपासून प्रत्यक्षात गणपती बाप्पा त्या त्या ठिकाणी जिथे जिथे खड्डे आहेत सुरुवात पालीपासून करून वर्षा निवासस्थानी आम्ही त्याचं शेवटची आरती करून गिरगाव येथे आम्ही विसर्जन करणार आहोत.
गेले अडीच अडीच ते तीन वर्ष मुंबई गोवा महामार्ग हा पूर्णत्वास व्हावा म्हणून जन आक्रोश समितीच्या माध्यमातून आंदोलनं वेगवेगळ्या प्रकारे केली गेली, शांततेत केली गेली. परंतु हे नालायक निर्लज्ज जे सरकार आहे ना, आणि हे सरकार म्हणजे प्रत्येक पक्षातील नेते आणि हे ठेकेदार यांची जी काही मिलीभगत आहे याच्यामुळे हा महामार्ग पूर्णत्वास जात नाहीये. आणि आज जर बघाल तर दोन हजार दहा सालापासून आता दोन हजार पंचवीस पर्यंत चार हजार पाचशे एकतीस जण या महामार्गावरती अपघात होऊन मृत्युमुखी पडले. पण आम्ही त्यांना अपघात मानतच नाही. आम्ही म्हणतोय हे सरकार आणि ठेकेदार मिळून यांनी केलेले खून आहेत आणि आतापर्यंत एवढे खून झालेले आहेत, त्यापुढे होऊ नयेत, महामार्ग पूर्ण व्हावा, जे मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांच्या नातेवाईकांना आर्थिक सहकार्य मिळावं आणि जे तरुण आहेत त्यांना नोकऱ्या पीडब्ल्यूडी सारख्या खात्यात मिळाव्यात, महामार्ग त्वरित पूर्णत्वास जावा म्हणून आम्ही आता हे अशा पद्धतीचं आंदोलन करतोय. कारण आता जवळच गणपती उत्सव येतोय, कोकणात लाखोच्या संख्येने लोक गणपतीसाठी जातात आणि हजारोच्या संख्येने पुन्हा मृत्युमुखी पडणार आहेत. तर सर्वांना आम्ही जागरूक करण्यासाठी, या सरकारचे कान आणि डोळे उघडण्यासाठी त्यांना सांगतोय की पुढे बाबांनो जाऊ नका, पुढे मृत्यू वाट बघतोय. म्हणून महामार्गावरतीच आम्ही गणपती उत्सव साजरा करतो. यावर्षी नऊ दहा दिवस लांजापासून सुरुवात करतोय ती पनवेल पर्यंत उत्सव साजरा करून शेवटच्या दिवशी राज्याचे मुख्यमंत्री यांचं मुंबईतील निवासस्थान वर्षा बंगला, या वर्षा बंगल्याच्या बाहेर शेवटच्या दिवशी अकराव्या दिवशी अनंत चतुर्थीच्या दिवशी गणपती उत्सव साजरा करून नंतर मग त्याचं गिरगाव चौपाटीला विसर्जन करण्यात येईल.
सगळ्यात पहिली मागणी म्हणजे काय की बाबा हा रस्ता पूर्ण झाला पाहिजे, हा पहिली मागणी आहे. दुसरं तो सुरक्षित असला पाहिजे, कारण आज जो रस्ता होतोय ना, म्हणजे हा रस्ता जेव्हा पहिला साधा होता तेव्हा याच्यावर इतके ऍक्सिडेंट होत नव्हते की इतके माणसं मृत्युमुखी पडली नाही, जेवढी ह्या या बनण्यापासून होत आहेत. म्हणजे ऍक्च्युली हा रस्ता बनतोय तिथून जे साडेचार हजार माणसं मृत्युमुखी पडलेत आणि याला दोषी तर हे हा बनवणारा जो ज्याच्या मागे ठेकेदार आहे, त्याच्या मागे प्रशासकीय यंत्रणा आहे, ही काळजी घेत नाही. सगळ्यात पहिला पूर्ण व्हावा, सुरक्षित व्हावा. दुसरं असं आहे की आता हे कोस्टल वेने एक नवीन रस्ता काढतायत, अजून एक मोठा हायवे. मग हा जो हायवे आहे त्याची गरज आहे ना, तो पूर्ण होत नाही, नवीन रस्त्याला लगेच हात का घालताय? त्याच्यानंतर हे जे जेव्हा ह्या रस्त्यात लोक मृत्युमुखी पडतात याची दखलच घेतली जात नाही. म्हणजे काय या माणसांना काय, ही माणसं नाहीत की ह्या माणसाचा काय जीव मोडला? बरं, हे जे जो माणूस मरतोय त्या घराचा उत्पन्नाचा सोर्स जाऊ शकतो, तर त्या माणसाला मग नोकऱ्या द्या ना. मग तुमच्या आता हा जो होतो याला कारणीभूत जर का तुम्ही आहात तर तुम्ही त्याचा उपाय केला पाहिजे ना, पण जे नुकसान होते तुम्ही भरपाई दिली पाहिजे ना. आमच्या साध्या मागण्या आहेत, रस्ता लवकर पूर्ण व्हावा, सुरक्षित व्हावा, मृत्युमुखी पडलेल्या लोकांना मोबदला मिळाला पाहिजे, त्यांच्या घरच्यांना जर त्यांना नसेल देऊ शकत तर त्या घरच्यांना मोबदला द्या, एखादी नोकरी द्या शासकीय यंत्रणेमध्ये. या आमच्या पहिल्या रास्त मागण्या.